आज आपण इयत्ता सातवीचा सराव संच 33 बघणार आहोत. त्यातले पहिले गणित आहे बेरीज करा. <coughs> त्यातले पहिले उदाहरण 9 पी अधिक 16 क्यू 13 पी अधिक 2 क्यू बरोबर. हे आपल्याला समान मांडायचे आहे म्हणून आपण समान मांडूया. 9 पी अधिक 13 पी 16 क्यू याची संख्या इथे आहे. 16 क्यू अधिक 2 क्यू बरोबर 9 पी अधिक 13 पी 22 पी. 16 क्यू अधिक 2 क्यू 18 क्यू. याचे उत्तर आहे 22 पी क्यू, 22 पी 18 क्यू. त्यातले दुसरे उदाहरण आहे 2 ए अधिक 6 बी अधिक 8 सी 16 ए अधिक 13 सी अधिक 18 बी. आपण हे एक समान मांडूया. बरोबर 2 ए अधिक 16 ए, 2 एची जोडी आहे इथे 16 ए, म्हणून 2 ए अधिक 16 ए अधिक 6 बीची जोडी कुठे आहे? इथं कुठं दिसत आहे? 18 बी. 6 बी अधिक 18 बी अधिक 8 सीची जोडी कोणाला दिसत आहे? 13 सी. 8 सी अधिक 13 सी बरोबर 2 ए अधिक 16 ए बरोबर 18 ए
ऐ, ते दुसरा दुसरा डॉग टाकून देते का मग संध्याकाळचं टाकेल का नंतर? दुसरा टाकला आता टाकला ना तो एक, तो लस्सा कोणता आहे, कोणता आहे?
24 बी. 18 6 बी अधिक 18 बी बरोबर 24 बी.
दुसरा टाकला डबल एक. मग डायरेक्ट संध्याकाळी टाकून देऊ नंतर.
21. 8 अधिक 8 सी अधिक 13 सी बरोबर 21 सी. याचे उदाहरण आहे 18 ए 24 बी 21 सी. आपण पाहूया आता तिसरे गणित. तिसरे गणित आहे 13 एक्सचा वर्ग वजा 12 वायचा वर्ग 6 एक्सचा वर्ग वजा 8 वायचा वर्ग. आपण हे यांच्या जोड्या पाहूया. जोड्यासहित लावणे त्यालाच म्हणते पदाची बेरीज करणे. 13 एक्सची जोडी कुठे दिसत आहे आपल्याला? इथे 6 एक्सचा वर्ग, 13 एक्सचा वर्ग अधिक 6 एक्सचा वर्ग, 12 वजा 12 वायचा वजा 12 वायचा वर्ग इथे कुठे दिसत आहे? ती जोडी इथे दिसत आहे. वजा 8 वायचा वर्ग वजा मायनस मायनस प्लस होतात, म्हणून वजा वजा अधिक, म्हणून 12 वायचा वर्ग अधिक 8 वायचा वर्ग बरोबर 13 एक्सचा वर्ग अधिक 6 एक्सचा वर्ग बरोबर 19 एक्सचा वर्ग. 12 वायचा वर्ग अधिक 8 वायचा वर्ग बरोबर 20 वायचा वर्ग. आपण पाहूया आता चौथे गणित. चौथे गणित आहे 17 एचा वर्ग बीचा वर्ग अधिक 16 सी 28 सी वजा 28 एचा वर्ग बीचा वर्ग बरोबर 17 एचा वर्ग बीचा वर्ग वजा 28 एचा वर्ग बीचा वर्ग. 17 एचा वर्ग बीचा वर्ग हे आपल्याला जोडी कुठे मिळत आहे? 28 एचा वर्ग बीचा वर्ग, म्हणून आपण इथे लिहिली आहे. इथे प्लस आहे, इथे मायनस आहे, प्लस मायनस बरोबर मायनस, म्हणून आपल्याला याचे वजाबाकी करायचे आहे. 16 सी अधिक 28 सी, इथे काय आहे? बेरीजचे चिन्ह आहे, प्लस आहे, इथं पण प्लस आहे, प्लस प्लस प्लसच होतात, त्याच्यामुळे इथे बेरीज आहे बरोबर 17 एचा बीचा वर्ग वजा 28 एचा वर्ग बीचा वर्ग बरोबर मायनस 17 ए 17 28.
त्याचं वजन केलं.
उत्तर आले आहे आपले 11. 17तून 28 गेले, मायनस 11.
दोन्ही
11
एक दिवस आणता येत नाही का लोकांना?
एचा वर्ग बीचा वर्ग
नाही लोकांनी माझ्या करताय कोणी
बरोबर 16 सीचा
काढलेच नाही फोटो मी.
16 सी
हा द्यावा.
16 सी 16 सी अधिक 28 सी बरोबर 44 44 सी.
काय कालच्या मोबाईल ना आता काय कामच नाही
आपण पाहूया पाचवे गणित. पाचवे गणित आहे
ते पण त्याला
3 वायचा वर्ग वजा 10 वाय अधिक 16
मला माहित आहे. बोलणं मी म्हणतो कसं केलं
2 वाय वजा 7. 3 वायचा वर्गाला जोडल्यामुळं 3 वाय जशाला तसे 16 ए 16
कसं इथलं पप्पा
16, 16ची जोडी काय आहे? 7 मायनस 7, प्लस मायनस काय होतात?
ते कर ना आपल्याला.
मायनस होतात, म्हणून 16 वजा 7
आपल्याला
वजा 10 मायनस 10 याची जोडी आपल्याला इथे दिसत आहे, म्हणून मायनस 10 मायनस 10 अधिक 2 वाय, मायनस प्लस मायनस होतात म्हणून मायनस 2 वाय वाय मायनस 2 वाय
वांगे आणते का? ते लाल टेप नका म्हणलं आणि केलं म्हणून लाल टेप लय भारी केलं का आता? नाही ना, ते काय जा.
बरोबर 3 वायचा वर्ग जशाला तसा, 16तून 7 गेले 9, 10तून 2 गेले 8, म्हणून उत्तर काय आपले आपले 3 वायचा वर्ग 9 8 वाय. आपण पाहूया सहावे गणित. सहावे गणित आहे मायनस 3चा वर्ग अधिक 10 वायचा 10 वाय वजा 16 7 वायचा वर्ग अधिक 8
तो पाय नाही. चपाती कर ना बाबू.
बरोबर 3 वायचा वर्ग, याला जोडी आहे, कोणती जोडी आहे? 7 वायचा वर्ग, 3 वायचा वर्ग वजा 7 वायचा वर्ग. आपण आता शिकलो की मायनस प्लस मायनस होतात म्हणून इथं मायनस घेतले आहे. 10 वाय, 10 वायला याला जोडीच नाही, कुठे जोडीत दिसत नाही तुम्हाला, म्हणून 10 वाय जशाला तसे. 16, 16 मायनस 16ची जोडी काय? 8 प्लस 8 मायनस प्लस मायनस होतात म्हणून मायनस. याचे उत्तर काय आले आपले? 3 वायचा वर्ग वजा 7 वायचा वर्ग प्लस मायनस मायनस होतात म्हणून 3तून 7 गेले उरले वजा 4 वायचा वर्ग. 10 वाय जशाला तसे, 16तून 8 गेले 8. आपले उत्तर काय आले? मायनस 4चा वर्ग म्हणून मायनस 4 वायचा वर्ग 10 वाय 8. आपण सराव संच 33 बघलाय, आपला इथे सराव संच 33 संपला.